शांतता संकेत कशाला म्हणायचं किंवा काय पायऱ्या आहेत ते आपण सर्वांनी नोट करायच्या, त्याचा आपल्याला इथं चर्चा करायची. ठीक आहे सर.
शांतता संकेत मुलांचे लक्ष वेधण्यासाठी तुम्ही वापरायचा आहे.
पहा, आपण सर्वांनी शांतता संकेत कसा वापरायचा, केव्हा वापरायचा आणि त्याचा वापर कधी करायचा या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिला. या शांतता संकेत वापरण्याच्या जे काही पायऱ्या आहेत ते आपण या गटामधून कोणीतरी एकानं वाचन करायचे की जे आपण नोट केलेले आहेत. शांतता संकेताच्या पायऱ्या आपण पाहिल्या आपल्या गटामध्ये. ठीक आहे सर.
विद्यार्थ्यांचं आपल्याकडे लक्ष वेधून घ्यायचं असेल तर न बोलता आपण हात वर करायचा. एखाद्या विद्यार्थी लक्ष नसेल हात वर करतात तरी त्या विद्यार्थ्याला शेजारी समोर जावं किंवा बाजूला जाऊन त्याचं लक्ष आपल्याकडे वेधून घेणं.
छान,
दुसरं आहे, जेव्हा विद्यार्थी शांत बसतो तेव्हा आपला हात खाली घ्यावं, आपल्याला जे सांगायचं त्याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष वेधून घ्यावं.
अगदी बरोबर. या व्यतिरिक्त काही राहिले मुद्दा कोणाला जोडायचे त्या मुद्द्याला?
फक्त फक्त शिक्षकांनीच हात वर करायचा.
फक्त शिक्षकांसाठीच हा शांतता संकेत आहे. त्यानंतर आणखी पहा, पहिला मुद्दा आहे, सर आपण वाचाल,
शांतता संकेताचा उद्देश काय आहे?
शांतता संकेताचा उद्देश काय आहे, याचं उत्तर आपण या गटातून घेऊयात. मॅडम, शांतता संकेताचा आपण व्हिडिओ पाहिलाय, त्याच्या पायऱ्या पाहिल्यात आणि आता आपण क्रमाक्रमाने त्याच मुद्द्यावर चर्चा करणार आहोत की शांतता संकेताचा उद्देश काय आहे.
मुलांचं लक्ष आपल्याकडे
मुलांनी आपल्याकडे लक्ष देण्यासाठी, बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, शांतता संकेत वापरण्याचे कोणते फायदे आहेत? या गटामधून सर शेवटी तुम्हीच शांतता संकेत वापरण्याचे कोणते फायदे आहेत?
आपण जे सूचना विद्यार्थ्यांना देणार आहे ती त्यांच्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचली पाहिजे.
बरोबर आहे. तिसरा प्रश्न, यावर काही मत आहे दुसरं? ठीक आहे. शांतता संकेत केव्हा वापरावा? आपण पायऱ्या पाहिल्यात, सविस्तर व्हिडिओ पाहिलाय, मग आता आपणच चर्चा करूयात की शांतता संकेत केव्हा वापरावा.
मुलं गोंधळ करतात तेव्हा शांततेचा संकेत आपण वापरू शकतो.
विद्यार्थी शांतता संकेत वापरू शकतात का? बघा, ज्यावेळेस आपण अगदी बरोबर वापरू शकतात. शेवटी एक वाक्य दिलं होतं व्हिडिओमध्ये की आधी स्पष्ट सांगितलं होतं की हा शांतता संकेत फक्त शिक्षकच वापरू शकतात, पण शेवटी एक वाक्य दिलं होतं की विशेष प्रसंगानुरूप किंवा शिक्षकाच्या परवानगीने विद्यार्थी शांतता संकेत वापरू शकतात.
प्रसंग.
मग सर्रास मुलांनी वापरायचा का? का नाही वापरायचा?
जे लक्ष देतो तोच विद्यार्थी वापरतो.
हा,
एखादा विद्यार्थी चालाख असतो तोच वापरतो, सर लक्ष द्यायला शांत बसतो.
त्यानेच वारंवार वापरलं तर काय होईल?
हा, असं असतं. नाही, तो मॉनिटरिंग करतो ना एक प्रकारचं.
हा
नाही, असंही होऊ शकतं ना मॅडम.
हा, सर एक बर
समजा सर आणि आम्ही दोघं बसलेलो आहोत, समोर सर शिकवत आहे आणि हा हळूच सांगतोय मला की काहीतरी त्याचं काहीतरी माझ्याकडे पेन असेल, वही असेल, त्यावेळेस मी काहीतरी संकेताद्वारे त्याला गुपचूप बसण्यासाठी, इंडिव्हिज्युअल घेऊन त्याला बसवण्यासाठी शांतता संकेताचा वापर करू शकतो.
बर, सरांचं म्हणणं आहे की त्याला एकट्याला शांत बसवण्यासाठी शांतता संकेत वापरायचे. यावर कोणाचं काय म्हणणं?
त्याच्या जवळ जाऊन तुम्ही त्याला शांत करू शकता.
पहा, जसं ॲम्ब्युलन्सवर सायरन असतो आणि तो वाजत आल्यानंतर आपण कटाक्षानं कानाला आवाज पडता क्षणी आपण आपलं वाहन बाजूला घेतो आणि पुढे जातो. पण तेच सायरन जर आपण माझ्या गाडीवर, तुमच्या फोर व्हीलरवर, यांच्या टू व्हीलरवर जर लावलं तर त्याचं नाविन्य राहणार आहे, त्याचं महत्व कमी होणार आहे.
महत्व कमी होणार.
म्हणून आपणही खाली सांगायचं आहे की शांतता संकेत हा फक्त शिक्षकांनीच वापरायचा आहे. तुमच्या परवानगीने जरी मुलांनी वापरला तरी तो केव्हा आणि किती वेळा वापरायचा याचं लिमिटेशन त्या त्या शिक्षकांवर आपण आपलं ठरवायचं आहे.
शांतता संकेत हे कमी विद्यार्थी संख्या वर्गात असतील त्यावेळेस चालेल. ज्या वेळेस वर्गात जास्त मुले असतील त्यावेळेस काय करायचं?
आहे ना सर, येणार आहे ना, हळूहळू एकानंतर एक आपण चर्चा करणारच आहोत. या स्लाइडवरती आपण थोडंसं बोलूया, याच्यानंतर आपण हळूहळू येणार आहे ते.
त्या संकेतला आडवं चालत नाही.
चला पुढच्या मुद्द्याकडे जाऊयात आपण. वर्गात शांतता संकेताची ओळख केव्हा करून द्यावी आणि विद्यार्थ्यांना तो कधी शिकवावा? 2 मिनिटात चर्चा करायची आपापल्या गटामध्ये आणि कुणीही गटामधून एकानं उत्तर द्यायचं की वर्गात शांतता संकेताची ओळख केव्हा करून द्यावी मुलांना. आपण शांतता संकेताची ओळख करून द्यावी. आपसात चर्चा करायची आहे या मुद्द्यावरती गटामध्ये आणि एकानंच सादरीकरण करायचं आहे.
ज्यावेळेस वर्गामध्ये विद्यार्थी काही गडबड वगैरे करत असतील त्यावेळेसच त्यांना त्याची शांतता संकेताची ओळख करून.
ओळख करून द्यावी. बघा, सरांचं म्हणणं आहे की मुलं वर्गात जेव्हा गोंधळ करतात तेव्हा त्याची ओळख करून द्यायची. यावर या गटाचं मत काय सर?
वर्गात शांतता संकेत जो आहे तो आपल्याला खाली प्राथमिक स्तरावर म्हणजे एक तर मुलगा ज्यावेळेस पहिलीला येतो किंवा त्याच्या खालच्या स्तरावर असतो तेव्हापासून त्याची ओळख करून देणं आवश्यक आहे
म्हणजे पहिलीपासून.
पहिलीपासून, तरच तो शांतता संकेत त्याला समजेल.
ठीक, म्हणजे पर्सनली द्यायची आहे का?
पर्सनल नाही, वर्गातच त्याला जाणीव करून द्यायची आहे.
ठीक. काय कोणाचं मत आहे की केव्हा शांतता संकेताची ओळख केव्हा करून द्यावी? पण प्रत्येक उपक्रमाच्या अगोदर द्यायची आहे, प्रत्येक मुलाला द्यायची आहे, मग सामूहिक द्यायची, पण
जेव्हा आपली शाळा भरते, शाळा भरल्यानंतर काही विद्यार्थी जुने असतात, काही नवीन असतात.
हा,
प्रत्येक शाळेचे काही नियम असतात. सार्वजनिक सांगताना प्रार्थनेच्या वेळी प्रांगणावरती उभं राहिल्यानंतरच द्यावा लागतो.
अगदी बरोबर उत्तर दिले बघा सरांनी.
तेव्हा सामुदायिक सगळ्या वर्गातल्या मुलांना ते समजतात.
म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच जर आपण मुलांना हा शांतता संकेत याची जाणीव करून दिली, याची ओळख करून दिली, तर निश्चितच विद्यार्थी पुढे वर्षभर आपल्याला पर्सनली एकालाही कुणाला सांगायची गरज पडणार नाही. कोणत्या उपक्रमाच्या अगोदर नव्हे, खेळाच्या अगोदर नव्हे, किंवा पर्टिक्युलर एखाद्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगायची गरज पडणार नाही. म्हणजे तो केव्हा वापरायचा आहे? वर्षाच्या सुरुवातीला. छान, सरांना ऐकूयात आपण.
आपल्याला काय करायचंय, शांतता संकेत हा आपल्याला गेलं की पहिल्या दिवशी ज्यावेळेस आपण आता इथून ट्रेनिंग मध्ये जाणार आहोत तर पहिल्या दिवशी आपल्याला पहिल्या वर्गालाच शांतता संकेत विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे. म्हणजे आपल्याला परत तो वर्षभर शिकवायची गरज पडणार नाही किंवा आपल्याला सगळ्यासमोर परिपाठामध्ये वगैरे आपल्याला शिकवायची गरज पडणार नाही. आपण ज्या त्या वर्गाला शिक्षक म्हणून आहोत त्या वर्गावर आपण शिकवलं की परिपाठामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत होतं की आपण आज शांतता संकेत शिकलेला आहे. मग तुम्ही तिथं फक्त हात वर केला की सर्वांना माहीत असल्यामुळे त्याचा वापर चांगल्या पद्धतीने होतो. पण हा संकेत वापरायचा आहे. फक्त याचा उद्देश हा शांत बसवणे हा नसून विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला काहीतरी महत्वाची सूचना पोहोचवणे हा आहे. तर हे आपल्याला लक्षात असावं. नाही तर मग त्याचं महत्व खूप कमी होऊन जाईल. आपण किंवा विद्यार्थ्यांनी गोंधळ केला, आपण वर हात वर केला, त्यांनी वर केला, की आपण हात खाली केला की विद्यार्थी लगेच गोंधळ सुरू करतो. त्यामुळे ह्याचं महत्व खूप कमी होऊन जाईल. त्याच्यासाठी फक्त आपल्याला ज्यावेळेस आवश्यकता आहे त्याच वेळेस वापरा. आणि वर आता गेल्यानंतर आपण पहिली तासिका शांतता संकेतचीच घेणार आहोत आणि दुसरी तासिका वर्ग नियमाची जी की आता पुढे येईलच. तर एवढं आपल्या लक्षात असू द्या.
पहा, सरांनी आपल्याला सांगितलंय की शांतता संकेत फक्त बसवण्यासाठी नाही मुलांना गप्प, तर त्याच्यानंतर आपल्याला आपली कृती सुरू करण्याच्या अगोदरचा संकेत म्हणजे शांतता संकेत. त्यानंतर मुलं शांत झाली की आपण आपली कृती पुढची मुलांकडून करून घेणार आहोत. वर्गातील नियम आणि परिणाम ठरवणे. वर्गातील नियम बघा, आपण शाळेमध्ये किंवा आपल्या वर्गासाठी प्रत्येक जण काहीतरी नियम बनवत असतो. असे काही नियम आपण बनवले आहेत का? तुम्ही तुमच्या वर्गासाठी काही वर्ग नियम बनवले आहेत का?
आमच्या वर्गातल्या मुलांनी नियम बनवले आहेत, त्यांनी स्वतः बनवले की वर्गाच्या बाहेर बूट चप्पल काढून ठेवायचे, नंतर प्रत्येक मुलीने वेणी घालायची, मुलांनी आपल्या दररोजच्या गणवेशामध्ये स्वच्छ यायचे, नखं काढायचे, डोक्याचे केस जास्त वाढू द्यायचे नाहीत आणि वर्गामध्ये शिक्षक आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं बोलणं भाषण करायचं नाही. जेव्हा शिक्षक बाहेर जातील, जेव्हा ते मॉनिटर असेल, जेव्हा ते उभा राहील, त्याच्या सर्वांनी ऐकायचं. असे त्यांनी स्वतः नियम बनवले आहेत. आणि त्याच्यानंतर जे मंत्रिमंडळ आहे ते पण त्यांनी स्वतः निर्माण केलेलं आहे.
सर्व विद्यार्थी वर्ग नियमांचे पालन करत आहेत याची खात्री तुम्ही कशी करून घेता?
दररोजच्या ऑब्झर्वेशनवरनं, दररोजच्या ऑब्झर्वेशन असेल त्याच्यावरनं.
आपण दररोज निरीक्षण करतो की ते केलेला नियम तो पाळतेत का?
त्याच्यावरनं. हां.
बरं, ठीक आहे. नेक्स्ट. काहीतरी वर्ग नियम ठरवतो आणि आता त्याचे परिणाम ठरवणे. परिणाम ठरवणे म्हणजे काय असतं?
हा शालेय शिक्षणातील महत्त्वाचा भाग आहे. योग्य प्रकारे तयार केलेले वर्गनियम सर्व मुलांकडून पाळले गेल्यास त्यातून सर्वांना उत्तमपणे शिकण्याची संधी मिळते. शिक्षकाचे कामही जास्त. वर्गनियम मुलांनीच तयार केले असतील तर त्यांचे पालन होण्याची शक्यता वाढते. वर्गनियम कशा प्रकारे तयार करून घ्यावे हे पुढे बघूया.
या पायऱ्या वाचायच्या, एकाने एक पायरी. वाघमारे मॅडम पाठीमागे, मॅडम वाचा, परदेश मॅडम. पहिली पायरी जे आपण व्हिडिओमध्ये पाहिले,
वर्ग नियम तयार करण्याबद्दल एकमत तयार करा.
पहा, जे आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की वर्ग नियम एका विद्यार्थ्याने बनवलाय, पूर्ण वर्गाच्या संमतीने वर्ग नियम बनवण्यासाठी सर्वांचं एक मत घेतले. दुसरा मुद्दा सर,
मुलांच्या गटांना त्यांच्या वर्गासाठी काही महत्त्वाच्या नियमांचा विचार करण्यास सांगितले.
मुलांच्या गटांना त्यांच्या वर्गासाठी काही महत्वाचे, आता नियम भरपूर तयार झाले, प्रत्येक जण वेगवेगळे नियम सांगणार आहे, पण आपण सगळेच घेतलेत का? नाही घेतले. मग ते नेमके महत्वाचे नियम काय आहेत तेवढे त्यांनी विचार करण्यासाठी सांगितलेला आहे. तिसरा मुद्दा मॅडम आपण
सर्व सुचवलेले नियम फलकावर लिहा. वर्गनियम सकारात्मक शब्दात आहेत याची खात्री करा. नियम सोपे, व्यावहारिक आणि पाळण्यास सोपे असावेत.
पहा, याचं उदाहरण काय दिलं होतं व्हिडिओमध्ये, येईल लक्षात कुणाच्या? पहा, सुचवलेले नियम फलकावर लिहा, वर्ग नियम सकारात्मक शब्दात आहे याची खात्री करा, सोपे आणि
आपण जे नियम बनवतो पण आपण वर्ग घाण करू नका असं न लिहिता आपण वर्ग स्वच्छ ठेवावा ठेवावा असं नियम.
स्वच्छ ठेवा, म्हणजे सकारात्मक आपल्याला तो नियम तयार करायचा. चौथा मुद्दा, पलीकडा सर एक मिनिट सर, तुम्ही चौथ्या नंबरचा
दोन किंवा अधिक समान नियम असतील तर त्यातील एकच निवडा.
दोन नियम किंवा त्यापेक्षा जास्त जर सारखेच असतील तर त्यामधील आपल्याला एकच नियम निवडायचा आहे. त्यानंतरचा पाचवा,
विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करून मुख्य पाच नियम लिहा.
म्हणजे आपल्याला वर्ग नियमासाठी किती नियम असायला हवे? 5 ते 6. निवडलेले नियम चार्ट पेपरवर लिहून वर्गात लावा. अशा ठिकाणी की जिथे मुलांना आल्या आल्या ते वर्ग नियम दिसतील, म्हणजेच ते दर्शनी भागामध्ये आपण वर्ग नियम लावले तर निश्चित प्रत्येक विद्यार्थ्यांच्या निदर्शनास ते नियम येतील, ते नियम त्याला त्या नियमांची आठवण करून देतील आणि ते पाळले जातील. पहा, आपण वर्ग नियम करतो परंतु ते प्रत्येक विद्यार्थ्यांकडून पाळले जावेत यासाठी काही आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी पाहायच्या आहेत. प्रत्येक नियमांसाठी परिणामाचे दोन प्रकार आहेत. परिणाम म्हणजे काय? हा सांगा.
परिणाम म्हणजे एखादी गोष्ट जी केली आपण त्याच्यातून त्याचा आपल्याला काय प्राप्त झालं, त्या गोष्टीचा काय प्राप्त झाला.
रिझल्ट Result result.
बर, बघा, नियम पाळले गेल्यास परिणाम प्रशंसा. पहा म्हणजे काय बरं? नियम पाळले गेल्यास परिणाम प्रशंसा म्हणजे काय? बरोबर आहे, आपण स्तुती करायची, पण कुणाची करायची?
त्यांची स्तुती करायची, पाळले त्याची.
ज्यांनी नियम पाळले आहेत. बरोबर आहे. एखादा विद्यार्थी किंवा शाळेमधील एखादा वर्ग पर्टिक्युलर की प्रत्येक नियम हा जर काटेकोरपणे पाळत असेल तर निश्चितच त्याची जर शाबासकीस तो पात्र आहे आणि आपण त्याला परिपाठामध्ये एखादा फूल त्या वर्गाला काहीतरी बक्षीस दिलं, छोटंसं 3 टाळ्या देऊन जरी त्यांचं स्वागत केलं तरी निश्चितच दुसऱ्यांच्या समोर त्यांची प्रशंसा होते आणि ते अधिक प्रेरित होतात ते नियम जास्त कटाक्षाने पाळण्यासाठी. आता पहा, नियम पाळले न गेल्यास परिणाम, सुधारणेसाठी सकारात्मक उपाय. पाळले न गेल्यास परिणाम, परिणामाचा अर्थ मूल्यवर्धनमध्ये आहे की सुधारात्मक जबाबदारी. आपण त्याला एक जबाबदारी देणार आहोत. मग सकारात्मक उपाय, मग काय सुधारात्मक जबाबदारी त्याला देता येईल आपल्याला की ज्याच्यामुळे पहा पुढे मुद्दा, विद्यार्थ्याच्या सहभागाने परिणाम देखील ठरवावे. त्याच्यात सुद्धा विद्यार्थ्यांचा सहभाग घ्यायचा आहे, पण त्यामध्ये सुद्धा शारीरिक निंदनीय किंवा अपमानास्पद असं ते परिणाम नसावे. मग असे कोणते नियम आपण विद्यार्थ्यांच्या मदतीने लागू करू शकतो बरं, की जेणेकरून परिणाम आणि विद्यार्थी वर्गनियम पाळण्यासाठी तयार. वर्ग स्वच्छ करून घेऊ शकतो, बरोबर आहे. किंवा एखादी साभिनय कविता तो सादरीकरण करायची आहे. सकारात्मक जे काही सकारात्मक सुधारात्मक ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला परिणामाच्या स्वरूपामध्ये त्याचाही चार्ट करून लावायचा आहे की जो.